नमस्कार मंडळी, मी कशीच बारे कोकणचो चाकरमनी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकळं होऊन जगताय मंडळी. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य कसं कोण आहे ना, जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळी पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. तर मंडळी, आजचा हा कोकणातला म्हणजे रँडम दिवस चालू आहे या चाकरमानीचा. तर सकाळी लवकर उठलो, फ्रेश वगैरे झालं, आंघोळ वगैरे काय केली नाही. तर गावाकडे मोस्टली आंघोळ संध्याकाळी करतात माणसं. सगळी कामं शेतीची वगैरे इतर कामं सगळी आटून वगैरे. तर आता आपण रँडमली जंगलात आलेलो आहोत. खरं तर आपण लाकडं जमा झालेत, लाकडं म्हणजे फाटी. आणि त्याचंच आता सीझन चालू आहे, उन्हाळ्याचा सीझन आहे. कोकणचा रानमेवा पिकायला सुरुवात झालेली आहे. काजूगराचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, आंबे पिकायला लागलेले आहेत, आंबेसुद्धा व्हिडिओ बघितले असेल, फणस लागायला सुरुवात झाली, जाम, जांभूळ, इतर सगळे जे कोकणातलं रानमेवा आहे ना सगळं पिकायला सुरुवात झालेली आहे. तसंच आता विचार केला की कोकणातली जी काळी मैना आहे म्हणजेच करवंद हे पिकायला लागलेत, तर करवंदाची आता व्हिडिओ काढूया. करवंद पिकायला लागले तसं आम्हाला कळलं म्हणजे पिकायला लागलेच आहेत, पण आता इकडे आम्ही जमा झाले, त्याच्यावर मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ करण्यासाठी मी इकडे आलेली आहे.
माझ्या म्हणजे तिला बिला दिसत नाही, पण ती तुझ्याच हातात देते ना.
तर मंडळी, हे बघा, हे चांदडीचं झाड आहे, त्याची आपण पानं जमा केलीत.
पण मला तुम्ही मोकळं जायची नाही काय.
त्याच्यात आपण तो कोका बनवणार आहे, त्याच्यामध्ये आपण करवंद जमा करणार.
हा बोल
आपलं आता आहे
चार पानाचा कोका
कोका बनवेल, चार पानाचा कोका
हा बघून ठेवा कसा
बघतो,
न तुमच्याला म्हणतो
ही पण बघतो.
तू पण बघ. बाई ह्याची बायको मग चुलती राम्याची, तिला सुद्धा म्हणला जा काकू तिकडे ह्याचीकडे का बिचारा आजी बिचारी गेली. हाय बाई बसली, बस म्हणला काम नाही तिथे पानं नाहीत ना.
कोका
त्याला एकाच देतो
कशाला मला एकच बनव त्याच्यातच काय ठिकाण आहे.
गावी तर काढाल दोघं दोघं अशी.
दे काढा बघू जरा. अगं ते भरती लागली बा.
कोको घेऊन आता आपण जरा करवंद जमवायला.
करून हा असू देत.
हो मंडळी, करवंद पिकली नाहीत, कच्ची करवंद आहेत आणि कच्ची करवंदाची आपण आजच्या व्हिडिओमध्ये चटणी बनवणार आहोत.
हाय. पिकली आता तिकडे तिकडे अशी अशी आतमध्ये काळी काळी झाली.
पिकल्यावरती खूप अशी दिसते काळी, कोकणची काळी मैना.
तुझ्या ह्याच्यात धर, त्याच्यात धर तुझ्यात. ही काळी काळी दाखवते तुला व्हिडिओ.
बघा मंडळी कशी करवंद लागलेली आहेत. आता आम्ही दोन कोके बनवले त्याच्यात, एका याच्यामध्ये आम्ही आता काळी करवंद जी पिकलेली आहे ती जमा करतो आणि एका याच्यामध्ये कच्ची करवंद, म्हणजे नंतर घरी जाऊन सेपरेट करायला नको. काळी करवंद अशीच खायला, कच्ची करवंदाची आपण आता चटणी बनवणार आहोत. Let's go.
इकडे इकडे हे बघ इथं.
अरे दोन तीन काढ एका हातात, एक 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 काढते, तीन चार काढ एकत्र हातात. तर मंडळी बघा, हे करवंदाचं झाड आणि करवंदाचे काटे आहेत ना खूप बेकार असतात. आणि आता आपण एवढी करवंद जमा केलेली आहेत आणि हीच करवंद मंडळी जर उन्हात सुकवली आणि उन्हात सुकवल्यानंतर त्याच्यावरती मीठ टाकलं ना, एक नंबर लागतात टेस्टला. तर आता आपण खाण्यापुरती एवढी करवंद जमा केलेली आहेत. कॅमेरा पकडता येत नाही कारण हे बघा करवंदाला चीक भरपूर जास्त आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या कॅमेऱ्याला चीक लागतोय, त्याच्यामुळे ही करवंद आता कच्ची करवंद जमा करूया, नंतर मग पुढची व्हिडिओ स्किप न करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मंडळी. करवंद चीक वाढलं सगळं, मग अशी आतमध्ये बी असते, खायची नाही टाकून द्यायची.
मस्त गोड करवंद आहेत म्हणजे. चल चल आता हा कोका आपण बंद करूया. चला आता कच्ची करवंद जमा करूया.
तू इकडे दे हातात आणि हे घे काढ बरं व्हिडिओ.
सगळ्या हाताला चीक लागतोय जबरदस्त. एवढी बस झाली का चटणीसाठी? तर मंडळी हे बघा, ही कच्ची करवंद आणि पिकलेली करवंद. आणि करवंद खाल्ल्यानंतर करवंदावरती पाणी नसतं प्यायचं, पोटात वगैरे दुखतं, तर लक्षात ठेवा. चला जाऊया आता आपण जात आहोत फाट्यांना, फाटी जमा करायला लाकडांना.
हे इकडे चल इकडे. हा तुझं झालं तुझं.
चल.
तू चल, काही सगळी कडी बघ काय लागली सांगायला.
बघ कसं कडिये लागले अंगाला.
टी-शर्टची वाट.
हे काय? का बंद करा. चला जाऊया आता लाकडांना. आणि मंडळी सकाळचे ना 8:30-9 आसपास काहीतरी वाजतात आणि ऊन बघ असलं कडाक्याचं ऊन लागले. गावी जाम बेकार ऊन लागतंय, खतरनाक ऊन लागतंय. हे सर्किट, तुझा कोका बंद झाला की नाही?
झाला ठीक आहे.
काय?
माझा कोका बंद झाला आहे.
कधीपासूनच कोका बंद करते तिच्याने होतच नाही. गुंडाळी मारले.
हा.
आणि माझा बघ,
हे माझं.
तुझा भुसकाय. मला करता करता स्वतः. अरे मी येणार आहे ना, बंद का केलं? उसकी नजर लागली, माझा कोका सुटला. हे काय?
चला आता. हो.
म्हणजे तिकडे आय लाकडं तोडते.
असेल एवढीशी भारी आता होते.
हे मंडळी कशा प्रकारे भारी बांधून ठेवले लाकडांची.
ओलो ओलो या काय काला.
बरे ये चल आता.
जा घ्या जाऊ. मी उचलून घेतो. तिथे हवं ते एक एक नाकं घ्या.
चिंबूड सरकते. तू उलटी देतेस रे.
तू पाठी घेतलीस.
नाही उलटी कशी मागं घे. चल तू आपल्या हातात.
इकडे तुझ्या.
तुला चल वर कशा होता उठतो.
दे आता तू दे.
उठ वर, उठ वर.
दे हातात दे
बघ उचल.
चला.
मोबाईल काढतो तर तो हिशोबाने नाही फोटो काढतो तो.
चला मंडळी, आता कॅमेरा बंद करत आहे मी. डायरेक्ट भेटू घरी.
आली आली का? केस भारी आली तर तुझी खाली दे नशी. हा.
हा मंडळी, फायनली आता आम्ही घराजवळ पोचलेलो आहोत. हो हो, केसाचा अवतार. Back to kitchen. चला तर मंडळी, आता आपण घरी आलो आहोत आणि आता आपण बघणार आहोत करवंदाची चटणी. आता आपण बनवणार आहोत. तर बघा, करवंद आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, जेणेकरून त्याचा चीक निघून जाईल. आणि बघा, करवंदाला वरती देठ असतो, तो देठ काढायचा आहे. हा देठ आहे, हा देठ असा मोडायचा. नंतर विळीवर त्याचे आपण दोन तुकडे करूया, जेणेकरून त्याचा चीक निघून जाईल. चलो व्हिडिओ मंडळी पुढे कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल करवंदाची चटणी कशी बनवतात. करवंदाची चटणी कशी बनवतात.
हे बघा मंडळी, हा करवंद आहे. या करवंदाचा हा देठ आहे. हा देठ असा मोडायचा, त्याच्यानंतर हा करवंद वेळीवरती दोन समान भाग करायचे. हे बघा, त्याच्या आजूबाजूला बघा भोवती किती सारा चीक आहे. मग आपण हे संपूर्ण करवंद कापून झाल्यानंतर ते करवंद पुन्हा एकदा स्वच्छ पद्धतीने धुवू, जेणेकरून त्याचा चीक निघून जाईल. म्हणून आपण करवंदाचे दोन तुकडे करतो मंडळी. हे बघा, चीक बघा किती, हे जे सफेद सफेद आहे हे चीक आहे.
उद्या काम चालू आहे. आता कामाला जातो. कामाला जातो. काल मस्त होतं बाहेर.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या करवंदाचे दोन तुकडे करून झालेले आहेत. मिरच्या घेतलेल्या आहेत दोन्ही आपण आयटम धुवून घेऊया.
आम्हाला कुठं जाण्यासारखं पण नाही. काय येणार खांड नऊ काय नऊ असं होईल.
आता जसं
खावत जाते.
जा.
तिकडनं तिकडनं खावत
कशात पकडायला नाही तर कर नको.
माझे मोबाईल आहे सगळे.
बाय. मला पाठव.
टाकायला एक सेकंद लागतो काय ग, टाकायची. लसूण नक्कीच टाकशील ना?
इथं ठेवले तशीच आहे. तर काढून ठेवतो तुला. इन्ग्रेडियंट.
चला.
हा आलेलो.
मम्मी अभ्यासाला बसा.
आहे रे, परत कॅमेरा बघितला ना शिव्याच घालेल.
भेंडीच्या पाटा कचाला.
आले बाबा, टाकून देतो तुला.
तर मंडळी, अशा प्रकारे आपले सगळे इंग्रेडियंट्स तयार झालेले आहेत. बघा, हे आपले करवंद दोन विभागात कापले, त्याच्यानंतर ह्या मिरच्या, खोबरं, त्याच्यानंतर लसूण आणि कोथिंबीर, तसंच याच्यामध्ये मी जिरासुद्धा मिक्स केलेला आहे. तर आपण एक एक करून सगळं टाकूया मिश्रण ह्याच्यामध्ये. हे एवढं सगळं मिक्सरमध्ये होईल.
चवीनुसार मीठ.
तर मंडळी, चला याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया.
त्याला म्हटलं ते शिर्डी मागं उचल, त्याला ढिली येते, पाला फुटलाय का मरून जाईल खाली.
आणि वाटण आणि मिश्रण संपूर्ण व्यवस्थित प्रकारे मिक्सरला ग्राइंड व्हावं त्यासाठी थोडंसं पाणी ॲड करूया.
तिची आणून चेपून ठेवला मी. तिकडला वरून लाव.
बस तेवढंच पाणी. चला मिक्सरला लावूया. चलो उठ. त्याच्यात पलटी करणं बोललं तुला. चला मंडळी, बघूया कशा प्रकारे झाले ते. बघा, आपली चटणी व्यवस्थित प्रमाणे ग्राइंड झालेली आहे.
चमचा माझा आपल्या हातात. तो मारी घ्यावी जरा. आहा, काय लागते बारीक चटणी. आता ती बारीक करेल मम्मी, आपलं काम झालं. व्हिडिओ कॉल. जराशी खांड बशीन दगडी दाखव बुवा. चाका.
झाली काय?
चल.